T ट्वेंटीमध्ये भारताचा दणदणीत विजय. मित्रांनो, भारत आणि झिम्बाब्वे यांच्यामध्ये सिरीज चालू आहे. झिम्बाब्वेने पहिल्या सामन्यात भारताचा पराभव केला होता. भारताने दुसऱ्या सामन्यात झिम्बाब्वेचा पराभव केला आणि तिसराही सामना भारताने जिंकलेला आहे. इंडियाने प्रथम बॅटिंग करताना एकशे ब्याऐंशी धावा केल्या होत्या. त्यामध्ये यशस्वी जयस्वालने छत्तीस धावा, कॅप्टन शुभमन गिलने सहासष्ट धावा, अभिषेक शर्मा स्वस्त अभिषेक शर्मा आज स्वस्तात बाद झाला होता. त्याने नऊ बॉलमध्ये दहा रन्स केले होत्या. ऋतुराज गायकवाडने संयमी खेळी दाखवत अठ्ठावीस बॉलमध्ये एकोणचा एकोणपन्नास रन, चार चौकार आणि तीन षटकार त्याने खेचले आणि संजू सॅमसनने शेवटच्या षटकामध्ये सात बॉलमध्ये बारा धावा केल्या. तर इंडियाने एकूण एकशे ब्याऐंशी धावांचे लक्ष्य अफगाणिस्तानला दिले होते. अफगाणिस्तानची सुरुवात चांगली झाली नाही. अफगाणिस्तानचे ओपनर्स मधवेरे एक धावा करून बाद झाला. मरुमानीही काही करू शकला नाही. डिवॉन्स मायर्स आणि क्लाइव्ह मंदले यांनी पन्नास धावांची भागीदारी केली. त्यांनी सामना फिरवण्याचा प्रयत्न केला, परंतु भारताच्या वॉशिंग्टन सुंदर, आवेश खान, रवी बिश्नोई यांनी चांगली बॉलिंग केली. वॉशिंग्टन सुंदरने तीन विकेट्स घेतल्या, खलील अहमदने एक, आवेश खानने दोन आणि भारताने हा सामना तेवीस रन्सने जिंकला. पाच मॅचच्या सिरीजमध्ये भारताने दोन एक अशी बढत घेतलेली आहे. आणखीन दोन सामने होणार आहेत, तर भारत ही सिरीज जिंकू शकते. दोन एकने भारत भारताकडे आता बढत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भारताने झिम्बाब्वेचा पराभव केला आहे.